श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती असल्याने अनेक दत्तभक्त दत्तोपासना करतात. दत्तोपासनेने जीवनात अनेक सुखकर बदल घडतात. दत्त जयंती विशेष आज दत्तमाला मंत्राविषयी तसेच पादुका दर्शन घेऊया. हा मंत्र अत्यंत चमत्कारी मंत्र आहे असे म्हटले जाते. व्यावहारिक अडीअडचणी, अपयश, आर्थिक अडचणी, आरोग्यविषयक तक्रारी, तणाव, नकारात्मक विचार यावर हा मंत्र अत्यंत उपयुक्त ठरतो. स्त्री पुरुष दोघेही याचा जप करू शकतात. दत्त जयंती पौर्णिमेला शुचिर्भूत होऊन पूर्वाभिमुख अथवा देवाकडे तोंड करून सुखासनात बसावे. त्यानंतर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा, म्हणजे हा मंत्र सिद्ध होतो. मंत्र सिद्ध झाला की रोज अंघोळीनंतर आपल्या वेळेनुसार एक ते एकवीस पाठ करावेत. यथाशक्ती पशुपक्षी, गरजू व्यक्ती यांना अन्नदान करावे. हा मंत्र पुढीलप्रमाणे म्हणावा. ओम द्राम दत्तात्रेय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्र संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाचवेषाय महायोगिने अवधूताय अनुसयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबंधाविमोचनाय आम असाध्य साधनाय ईं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्यकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः सर्वमनः शोभनाय श्री महासंपत्प्रदाय ग्लौं भूमंडलाधिपत्यप्रदाय द्रां चिरंजीविने वषट् वशीकुरु वशीकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हुं विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठा ठा स्तंभय स्तंभय खें खे मारय मारय नमः संपनय संपनय स्वाहा पोषय पोषय. ओम श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे हा मंत्र म्हणावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.